कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आजचा ब्लॉग सुद्धा एकदम सकाळ सकाळी चालू झालेला आहे, कारण आज असा
रविवार.
रविवार, तर मॅचिक जाऊचो टाइम झालेलो आणि काल ब्लॉग योग नाही होतो, तर काही कारणांमुळे ब्लॉग योग नाही होतो. पहिल्यांदा असा झाला, पण काल जरा गडबड झालेली त्याच्यामुळे. आणि आतापासून परत रेग्युलर कंटिन्यू ब्लॉग चालू असतले. तर आज पण मॅचला जातो आणि आज जरा लवकर जातो, कारण लॉर्ड्स अगोदरच पडलेले होते, मॅच अगोदरच लागलेली आहे. नऊचं टायमिंग होतं, अजूनपर्यंत आम्ही निघाक नाही हो. आठ त्रेपन्न झालेत. मंदिरात दिलो, पाया वगैरे पडून दर्शन वगैरे घेऊन झालेला असा. तर कॅप्टन येता दादा, तो इल्यानंतर आम्ही निघतो. आणि आज कुठच्या गावात जातो तुमका बघू मिळतला, आज वेगळ्याच गावात जातो, जरा डिफरंट. तर शॉर्टपर्यंत बघा ब्लॉग, मजा येते हंड्रेड पर्सेंट.
हा हा लंपी झालो.
आपण बरेच पुढे येलो आणि हे बघा दादा आणि बाकीचे जमा झालेले आहेत. आणि ऋषी येतात, ऋषीची वाट बघित आम्ही थांबलो. मस्त कोवळा ऊन पडलेला आणि या साईड ब्रह्मेश्वर मंदिर बांबोळी. जाऊया आतमध्ये आणि पाया पडा येऊया. चला ना आतमध्ये एंटर करूया मंदिराच्या. सो पाया पडान घ्या. आणि मंदिराचं काम चालू आहे रिनोव्हेशनचं, बघू शकताय त्याच्यामुळे. सो इकडनं कोण असाल तर नक्की कमेंट करून सांगा. हा ना, इकडनंच पाया पडतो. आतमध्ये सगळा ओला आहे आणि परत सॉक्स वगैरे घातले आणि शूज प्रॉब्लेम होणार. आता ऋषी आला की आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणजेच आमका पुढे जायचं असा डायरेक्ट सरळ. आणि तुमका माहितीच असतं बांबोळीचा रथ ओढतात, तर बघू शकताय. हे बघा हैसर असतं याच्या आतमध्ये. तू इलो कधी ना इलो.
काम जोरात असतो. ओंकार नाईक गेलो.
इकडे बाकीचे सुद्धा टीममेट्स हळूहळू जमा होतात आमचे, एक एक करून. ओमकार नाईक आणि बाकीचे पण सगळे इल्लेले असत. आणि आम्ही आता त्यांना बाहेर पडलो आणि जसं की बोलले आपण बावमध्ये जातो, बाव गावात. तर थंय गेल्यानंतर बाकीचं तुमका दाखवते कसा कसा काय काय असताला. मस्तपैकी मंदिराचं वेगळं दर्शन झालं ना का बरं वाटतं सकाळ सकाळी. आणि मॅचीच्या निमित्ताने ही एक चांगली गोष्ट आता नवीन गाव फिराक गावता. दर टायमाक मी बोलतोय पण खरोखरच फिराक मिळता आणि ती खूप मोठी गोष्ट असा. दोन्ही कामं जातात, एक म्हणजे आमचं हॅपीनेस क्रिकेट आणि दुसरी गोष्ट तर देवदर्शन आणि नवीन गाव. तर खूपच चांगलं वाटतं, मस्त. एक दिवस तरी असं काढूकच होयो आयुष्यातलं रोजच्या धकाधकीच्या, की आपल्यासाठी जगा होयो आणि आम्ही तर जगतो काय ना.
होय, आम्ही सोडणार नाही का?
तर पोचाय पटापट जाऊया.
होय.
बाबू चाललो घराक आणि आम्ही पोचलो मॅचच्या ठिकाणी येऊन.
होतो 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 पोरगो हो होतो.
हा
कालपासून फोन करता आबा.
ओके, खंयचो पोरगो
गाडी खंय लावया? तडे लावया बाप्पा.
गाडी खंय लावया रे?
लाव.
षटकार हड्या ना ग्राउंड हड्या.
पोहोचलो मंडळी. ऐसा पॅव्हेलियन असा आणि यासाठी पिच स्टॉप. ओके मागा चला, सगळ्याच करूचो असता. हा ना.
माका तो
ए रोशन, ए रोशन, दिसलं तर पुढे पोरा तरी सांगते. हो बघ, हो बघ, हो बघ, हो बघ.
मुंबईत गेला रे होत दिसलेलो.
<laughs> शॉप. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? <laughs> What you want to choose सांगा प्लीज. काय घ्यायचं आपण? बॅटिंग,
खेळले बघ आधी त्यांचा काय
फिल्डिंग? <laughs>
संघाची धावसंख्या चौदा आणि उंच असा टोललेला चेंडू आणि सीमारेषा बाहेर सहा रनसाठी जातोय. या एकने धावसंख्या होते ती सव्वीस. उंच असं मारलेला चेंडू आणि चेंडू जातोय आणि पहिला चेंडू पंच नो देताना आणि या चेंडूवरती सात धावा मिळत आहेत ती सत्याऐंशी. आणि हा आणि हा पंच नो म्हणून घोषित करताना आणि त्यावरती सात धावा मिळते आणि या सात धाव संख्येने संघाची धाव संख्या होते ती
एकच बॉल झालो.
एकशे आठ.
शुभ मारतो रे, शुभ खेळाने.
पाच गाड्यांच्या मोबदल्यात संघाची धाव संख्या होते ती एकशे आठ.
हा मस्त, बस बस रे.
दोन धाव.
मॅच तर आमची झाली आणि मॅच आम्ही जिंकलो. तर आता म्हटलं जरा पेटपूजा करूया. तर इकडे ओमकार नाईक यांच्या टीममधनं आपणच खेळतोय. स्पॉन्सर हे आहेत. तर भद्रकाली आंबडपाल ना, होय ना, भद्रकाली आंबडपाल. सो आमच्या बाजूलाच, तर आम्ही एकत्र खेळत असतो सारखं मध्ये मध्ये. तर आता यांच्याकडनं आलो, एक मॅच झाली आणि नॉकआउट मॅचेस आहेत, हरलो तर डायरेक्ट बाहेर. तर बघूया आता कसं होतंय. थोड्या वेळानंतर मॅच आहे, तर थोडा नाश्ता वगैरे करूया. या आणा येतोय तिकडनं. चला तर सगळे मेंबर इले. डीजेचा गाणं पण आपला वाजलेला असा आणि यांनी कॉपीराईट येऊ शकता, तर आपण थोडे थोडे छोटे छोटे शॉट घेऊया. आणि अजून एक गोष्ट तुमका दाखवतो, हैसरच बाजूला रेल्वेचा ट्रॅक असा आणि ह्याना ट्रेन जातात. तर बघूया, बघूक मिळाली तर बघूया. या
येणारो घे सर. नाही सांग.
आणि सगळे बसलो आणि आज वडापाव,
थांब थांब थांब. दोन सात पाच
आज म्हणजे खूप दिवसांनी वडापाव.
आज खूप दिवसांनी वडापाव, वडापावची पार्टी आज.
बॅगेत नाही.
ओके, ओ समोसे पण असत काय?
ना होता दुसऱ्या फोनवर केले काय म्हणतात?
या बस, हे बस सर्वेश. आणि बघ हस
नाही अडेच असं गावा गेलं.
वडे खाऊ घ्या वडे.
वडे खाऊ घ्या, वडे पाव, मिरची पण असा मस्त.
होय चला असतले.
वड्याची साईज बघा केवढी असा मोठी ती.
होय होय असतले. किती वाजता?
घे तू घे.
हा
किती?
बीकॉम कडना पंपाकडे,
हा हा साडेसाताक ना असं. होय चला.
ह्या बघा मी देवचंय नाही, ज्याका होय त्यांनी घ्या.
बीकॉम स्नॅक्सवाला डॉट कॉम.
काम झाला.
खा मरे.
होय थांब.
वडापाव तर आमचे खाऊन झाले आणि आता डायरेक्ट आम्ही कळिंगणाकडे येलो. मॅचेची कॉमेंट्री जोरदार चालू असा आणि आता तुम्ही बघता ही दुसरी जागा असा, आम्ही दुसरीकडे खेळा गेलो आता. मगाचो निकाल <laughs>
उद्यापासून ह्यो धंदो.
किती रुपये ना?
हा
किती रुपये?
किती रुपये कसला आता बघा, लाल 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 भडक.
वीस रुपये भेस, वीस रुपये भेस. हा
नको आमका फुकट देतो तरी.
हा घराक चला सगळे.
वीस रुपये बेस, वीस रुपये बेस. मॅचचा काय झाला विचारू नको, हरलो.
ही वीस रुपये, ही पाच रुपयाक पण कोणाक नको.
घेऊच्या तर घ्या, जबरदस्ती नाही कोणाक.
या खाऊ घ्यावा कळिंगणाची बेस.
घे
ये सर्वेश कम here बाळा, ये
जडे पुढे दे जरा. हा आता कसा
एकदम मस्त
षटकार जाता मरे, पण लेफ्टी वारा लेफ्टी गेला.
आता. हो बघूया आता सर काय होता, होय काय
हम्म.
थंय भरपूर दिये लावून इलो
होत तर होय. स्पॉन्सर येतात आमची शांत जाऊन, कारण <laughs> सेमीफायनलीक जाऊनच यंदा हरलो आम्ही दोन थे.
स्पॉन्सर समोर
आज पण त्याच झाला. कधी उद्घाटन करतलो आणि या वर्षाचा
बॉल जरी तुमचे डॉट नाही जाणत ना
तरी येता.
तरी मॅच येता. शंभरच रवलेले मरे तीन ओव्हरीत.
Thank you.
डोक्यावर खूप प्रेशर होतं कळताना.
जाऊन दे आता, तात तात बोलत राहू नको.
<laughs> चूक झाली आता काय करतो,
गेलो तो टाइम.
ठरलं सेमी फायनल.
अरे गेलो तो टाइम, आता परत घेऊन येतो लो.
चूक झाली आता माफ करा,
चूक झाली.
चूक झाली माफ करा. सगळे सामने दोन षटकांचे राहतील.
A few moments later.
भेटते तुमका म्हणजे डायरेक्ट घराचकडे. तर मॅचचो रिझल्ट असो होतो की मॅच आम्ही हरलो आणि हराचं कारण एकच होता की आमचा परफॉर्मन्स चांगलो जाऊ नाही, त्याच्याचमुळे आम्ही हरलो अर्थातच. तर दोन्हीकडे मॅचेस चालू होते, कुडामध्ये पण होते आणि बाव गावात होते. तर बाव एका नवीन गावात आपणाक जाऊक मिळाला ते एक असा. तर कमेंट करून सांगा कोणकोण तिकडनं असतात आणि दोन्हीकडे धावपळ झाल्यामुळे इकडे तिकडे ब्लॉग असं कंटिन्यू करून मिळाक नाही, तर त्या एक ॲडजस्ट करून घ्या, त्या काय तुम्ही करतायच ॲडजस्ट, त्याच्यात काही विषयच नाही. तर काल ब्लॉग होऊक नाही होतो आपलो आणि ब्लॉग अपलोड होऊक नाही होतो, म्हणजे आज पडाक नाही होतो.
तर त्याचं कारण असं होतं म्हणजे की जे फ्रेम रेकॉर्ड झालेले ना थोडे, तर स्टोरेज माझ्या मोबाईलमध्ये फुल झालेला आणि व्हिडिओ म्हाका हेच करूंक मेळना होतो. तर गडबडी स्टोरेज क्लिअर करताना चुकान माझ्याकडनं त्याच्यातले मेन मेन ह्या होते ते डिलीट झाले. आणि रात्री जेव्हा एडिट करूक बसले आणि तेव्हा बघूक गेले तर समजला की डिलीट झालेत. सो त्याच्यामुळे आपलं ब्लॉग काल येऊक नाही होतो. तर अर्धा अर्धा तुटक काय टाकतले, त्याच्यापेक्षा काल अपलोड करूक नाही आणि अशी गडबड झाली. सो पहिल्यांदा असा झाला, मागच्या टायमात पण एकदा झाला पण थोडासा डिलीट झालेला. सो आता जरा काळजी घेईन आणि लक्ष देईन, कारण <laughs> खूप मी मेहनतीने ह्या करतोय त्याच्यामुळे. तर आता काय नाही, आत्ता येईल तर दिवसभर मॅचिंग असल्यामुळे काय खाऊक तर नाहीच अर्थातच. तर जाऊया वरच्या घराकडे, चायचा आमचा टाइम झालेलो असा, तर पहिली तर पेटपूजा करून घेऊया. चला वरच्या घराकडे तर इलय आणि बाकीच्यांची तर चाय पिऊन झालेली आहे. आणि आई आणि मी दोघात जण रवलो, कारण आई चपाती गरम करीत रवली. आणि चपाती कधीची होत आई?
सकाळचे.
सकाळची, कारण घराकडे आम्ही नाही होतो आणि सकाळी उशीरच झालो मॅचिक जाऊ.
बाबून डबो नेल्यान तो सगळे चपात्या घेऊन दिलो रिटर्न.
कशाक घेऊन इलो?
आज बटाट्याची कापा होती, चिकन नाही डब्याक.
<laughs> आणि डब्याक चिकन नाही.
बाबूक चिकन व्हाया जाता रोज.
<laughs> आणि बऱ्याच जणांचे कमेंट पण होते आज की ब्लॉग पडाक नाही, तर कशामुळे पडाक नाही तर कारण तुमका मी सांगितलेच. येवा चाय पिऊ, चपाती मस्त गरम गरम असं
शेळी खाऊक बरी लागतं ते.
शेळी बरं लागता, काय जास्त वेळ झालेलो नाही, सकाळचीच
आमच्या घरात चाय बरोबर कोण खातच नाही सकाळचं.
ता असा मी कधीतरी खाते आवडीन चपाती, नाहीतर नाही, बाकी कोण नाही.
बाकी बाकी कोण नाही खात.
येवा एकदम मस्त. चाय वगैरे तर पिऊन झाली आणि दमाक झाला. तर हा आता लवकरच ब्लॉग एडिट करते, तर आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.